नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण वस्तू व सेवा कर विभागामध्ये भरती निघालेली आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट येत असतात ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जातील. तर बघूया काय आहे या भरतीचे पूर्ण अपडेट्स. वस्तू व सेवा कर विभाग अपर राज्य कर आयुक्त यांचे कार्यालयात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत multipurpose worker cum computer operator बहुउद्देशीय कर्मचारी संगणक चालक या पदासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन ईमेल पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे तुम्हाला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. बारावी उत्तीर्ण उमेदवारांना नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी आहे. वस्तू व सेवा कर विभाग मध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र शासन वस्तू व सेवा कर विभागद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र शासन वस्तू व सेवा कर विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे महाराष्ट्र शासनाच्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची उत्तम संधी आहे. पदाचे नाव संगणक चालक म्हणजे कम्प्युटर ऑपरेटर आहे. शैक्षणिक पात्रता इथे तुम्हाला कमीत कमी बारावी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ऑनलाईन आहे. ईमेल पद्धतीने इथे तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज मागविण्यात आले आहेत. इथं मासिक वेतन तुम्हाला प्रति महिना सहा हजार रुपये असणार आहे. वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त पस्तीस वर्ष वय असेल ते इथे अर्ज करू शकतात. ही भरती तात्पुरत्या स्वरूपाची आहे. सहा महिने कालावधी करता राहणार आहे. व्यावसायिक पात्रता तुमचे बारावी उत्तीर्ण असले आणि तुमचे मराठी आणि इंग्रजी भाषेचे ज्ञान चांगले असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकतात. आणि रिक्त पदे एकूण दहा आहे. नोकरीचे ठिकाण जॉब लोकेशन नागपूर आहे. अर्ज कालावधी इच्छुक उमेदवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत फक्त ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. म्हणजे दहा तारखेपर्यंत तुम्ही इथे ऑनलाईन अर्ज साधू सादर करू शकतात. अंतिम दिनांकानंतर अर्जाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे दहा तारखेच्या आतच तुम्हाला इथे अर्ज पाठवायचे आहे. त्यानंतर पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही. संपर्क अपर राज्य कर आयुक्त नागपूर क्षेत्र नागपूर यांचे कार्यालय, वस्तू सेवा कर भवन, Civil Line, Nagpur four four triple zero one. आणि कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक आहे zero seven one double two five six four five double one आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे seven nine seven two one six four two three two. सर्वांनी नोट करून घ्या. काही अडचण असेल तर तुम्ही इथे यांच्याकडे कॉल करून माहिती मिळवू शकतात. ही पदे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात येणार असून निवड झालेल्या उमेदवाराला यावर कायमस्वरूपी हक्क किंवा न्यायालयात दाद मागता येणार नाही. ही फक्त तात्पुरत्या स्वरूपाची भरती आहे असं समजूनच तुम्ही अर्ज करा. निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदार अर्हताधारक करना करणारा न आढळल्यास, समजा तुम निवड निवड करताना आढळलं की तुमचं बारावी झालेलं नाही आहे, चुकीचे कागदपत्र आहे तुमचे, किंवा मग तुमचं काही गैरवर्तन आढळलं तर तिथेच तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल. उमेदवाराला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील अटी व शर्ती लागू राहील. म्हणजे हे आता अप्रेंटिसशिप समजा तुम्हाला अनुभव येण्यासाठी जे आहे तेच सहा महिन्याचा कालावधी आहे, तर त्याच्यामुळे त्या अटी व शर्ती तुम्हाला इथे लागू राहतील. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक दहा सप्टेंबर आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आणि ईमेल पत्ता हे बघा, additional commissioner Nagpur zero one at the rate Gmail dot com याच्यावर डॉट कॉम याच्यावर तुम्हाला अर्ज करायचा आहे. सविस्तर माहितीची पी डी एफची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन ते व्यवस्थित रीड करा, मग अर्ज करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि चॅनलवर जे कोण नवीन असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या अपडेटसोबत.